नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेत आमच्या या येणाऱ्या पाहुण्यांचं हार्दिक स्वागत आहे. या पाहुण्यांचा परिचय म्हणजे ही आमची गोड माझी मुलगी विद्यार्थिनी आहे. धारावी ट्रान्झिट कॅम्प शाळेमध्ये जेव्हा मी 1990 ते 2004 या 14 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी शिक्षक म्हणून होतो, तेव्हा ती विद्यार्थिनी होते. पहिली ते सातवीच्या आमच्या विद्यार्थिनीचं आज स्वागत आहे, अमृता अशोक कांबळे. आणि आता सध्या ही जी काम करते त्या कामामध्ये हे त्यांचे सहकारी आहेत श्री नितीन चव्हाण. तुमचंही हार्दिक स्वागत आहे. 5-10 मिनटं झाली, आम्ही छान आलो, भेटलो, बोललो. आमच्या अमृताला वाटलं सर आपला वर्ग बघावा, तिने वर्ग पाहिला. तर जे काही तुझे कारंडे सर आता या शाळेत आहे शास्त्रीनगरमध्ये, पण मी 14 वर्ष धारावी ट्रान्झिट कॅम्पमध्ये होतो. तर आता तुझं मत सांग, तुला सरांना भेटून कसं वाटलं आणि एकंदरीत?
खूप खूप छान वाटलं, खूप आनंद झाला आणि लहानपणीचे काही क्षण आठवले आणि ती मुवमेंट पण परत जगायला चांगलं वाटलं असं.
चांगलं, छान छान. तर अजून एक चांगलं, मला या गोड मुलीबद्दल आस्था आपुलकी आहेच, कारण ती निर्मळ मनाची आहे. पण अधिक माझ्या अंतकरणामध्ये एक विशिष्ट भावना झाली, म्हणजे तिने तुळशीची माळ ग्रहण केलेली आहे. हे मला आवर्जून सांगावं लागेल, कारण भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
Thank you.
हे कुणाच्याही नशिबात नसतं.
सांगा कोणाला तरी.
तर मी माझी बायको 28 वर्ष माझ्याबरोबर नांदते, पण तिलाही अजून भगवंताने सद्बुद्धी नाही दिली. तो तिचा प्रश्न जगण्याचा. असं भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, परी हे दुर्लभ संतजन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
समजलं?
भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. तेव्हा अशा या आमच्या गोड मुलीची मी वाट बघतोय हमेशा, पण आता आल्यावर मला कळालं ही माळकरी झाली.
<laughs>
खूप खूप छान.
<laughs>
मला ही माझी विद्यार्थिनी आता थोडी 1% कमी असेल, पण 100% मात्र ही गळ्यात माळ असल्यामुळे माझी खूप चांगली माझी ही सहचारिणी झालेली आहे. खूप गोड माझं बाळ आहे.
<laughs>
खूप छान. God bless you, God bless you, God bless you.
Thank you. <laughs>
आणि नितीन, तुझं एक दोन शब्द सांग काय.
मला पण खूप छान वाटलं.
बोला सर. आम्हा दोघांना भेटून, माझ्या सरांना भेटून.
<laughs> नाही, सरांना भेटून.
<laughs>
कारण मी स्वतःच्या शाळेत तर जातोच, पण दुसऱ्या यांच्या शाळेत येऊन पण मला माझ्या शाळेचे दिवस मला आठवले. बालपणीच्या काही आठवणी ताज्या झाल्या. त्याबद्दल सरांनी आम्हाला खूप छान welcome केलं, त्याबद्दलही मनपूर्वक आभार तुमचे.
अरे वा,
Thank you so much sir.
खूप धन्यवाद. असे तुम्ही वरचेवर भेटायला येत जा.
हो.
येस.
आणि आमच्या प्रत्येक बोलण्याचा पहिली सुरुवात काय असते? रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ.
<laughs>
याहून असता अनेक साधन, वाहतची आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वांगू, पण शहाणा तो धनी घेते ते.
समझ में आया?
130 करोड लोकांमध्ये हिला शहाणपण आलं, तुळशीची माळ घातली. हे सगळ्यांच्या नशिबी नाहीये. सगळ्या उमऱ्यामध्ये हा नाही नाही असं नाही, असं एक.
समझो समझो. <chuckles>